भावांनो, welcome back आपल्या दहा दिवसाच्या ADAS सिरीजमध्ये. आज आहे दिवस दुसरा आणि आज आपण बघणार आहोत Lane Keep Assist बद्दल. आता इमॅजिन करा, तुम्ही हायवेवर चाललाय. सांगायला गेलं तर परफेक्ट आणि सरळ रस्ता, पण कधी कधी आपण थोडंसं विचलतो किंवा गाडी थोडी साईडला जाते. बस इथेच कामाला येतं Lane Keep Assist, शॉर्टमध्ये एल के. हा फीचर बेसिकली तुमची कार लेनच्या मधोमध ठेवायचं ट्राय करतो. कारच्या पुढे असलेले कॅमेराज रोडवरील व्हाईट किंवा येलो लेन मार्किंग डिटेक्ट करतात आणि जर कार लेनच्या बाहेर जायला लागली तर सिस्टीम स्टेअरिंगला हलकंसं इनपुट देतं, म्हणजे कार परत लेनमध्ये येते. म्हणजे स्टेअरिंग स्वतः फिरतं, पण हळूच, असं नाही की जोरात झटका बसतो. उदाहरणार्थ, लॉंग ड्राईव्हवर तुम्ही थोडे थकला आणि कार थोडी एजकडे जायला लागली तर एल के लगेच ओळखतं आणि कारला मध्ये आणतं. सो बेसिकली ॲक्सिडेंट होण्याची शक्यता कमी होते. पण एक महत्वाची गोष्ट, हे ऑटो पायलट नाही. स्टेअरिंग कम्प्लिटली सिस्टीमवर सोडायचं नाही, हा स्टेअरिंगवर असायलाच हवेत. फेडेड मार्किंगमुळे हे कधीतरी माल फंक्शन पण होऊ शकतं. So real talk, lane keep assist म्हणजे ड्रायव्हरला मदत करणारा स्मार्ट असिस्टंट, ड्रायव्हरचा रिप्लेसमेंट नाही. हा होता डे टूचा फीचर. उद्या डे थ्रीमध्ये अजून एक धमाल ADAS फीचरसोबत भेटूया. अशाच व्हिडिओसाठी आताच फॉलो करा.